नमस्कार, कशा आहात सर्वजण? Shwetajeet vlogमध्ये स्वागत आहे सर्वांचा. आणि आता काही थोडीशी गंमत करणार आहे मी त्यांच्यासोबत, तर नक्की हा व्लॉग बघा. तर बघूया त्यांचा रिॲक्शन काय असणार आहे.
अरे सो अभ्यास झाला तुझा? अभ्यास झाला? काय काय लिहिलंस बघू चल.
नाही झोप.
झोपायचं नंतर. तू अभ्यास केलास का आधी? अभ्यास कर पहिला. काय नाही आता झाला, किती केलास मला चल दाखव मला. उठ, उभा राहा, मांडी घाल तिथे. काय झोप मग इथे झोप चल. अभ्यास मला आधी बघून मग झोपायचं तू.
झोपू दे त्याला, लय झोप.
तू काय करायलेस? हम्म?
मेहंदी पाडायला लागली.
सकाळपासून बघतोय तोंड पाडून ठेवलेस. काय झालं?
काय नाही, असंच
हम्म?
असंच.
असंच म्हणजे वेगळं झोपतो काय? असंच काय? कशाला तर कारण लागतं प्रत्येक गोष्टीला. हम्म?
गिफ्ट दिलात काय? काल ॲनिव्हर्सरी होती तर.
हो, तुला गिफ्ट पाहिजे होतं.
हा, मग ते काय सांगायला लागते गिफ्ट द्या काय
मग तू काल बोललीस ना की तू बोलत होतीस ना लाईव्हला काल
काय काय.
की माझं गिफ्ट माझ्यासाठी नवरा आहे माझा खूप, मी त्याच्यासाठी माझं खूप मोठं माझं तेच गिफ्ट आहे, असं आहे तसं आहे बोललीस ना. मग मला मन भरून आलं ना त्यात.
हा, मग तुमचं मन भरून आलं, पण तुम्ही साधं चॉकलेट पण नाही दिलात, असं थोडीच असतंय.
मग होय,
मग ते काय सांगायला लागते we gift द्या, हे द्या, ते द्या.
मग काय पाहिजे तुला गिफ्ट?
नको आता, रात गई बात गई, जाऊ द्या.
बोल की काय पाहिजे? हं? म्हणून रुसलोय वे.
हम्म.
तरी सकाळपासून असं तोंड माकडागत झालं आहे ना. पोरगं पण हसायला माकड म्हणल्यावर पटतंय पोराला बघ.
मला गिफ्ट पाहिजे,
आत्ता बोलली नको काय? बघ तुझी मम्मी कशी पलटते लगेच. आत्ता बोलली नको काय, आता म्हणते पाहिजे.
गाडी पाहिजे तुला, छोटी गाडी.
हो, छोटी गाडी पाहिजे.
मला गिफ्ट पाहिजे मोठा असा ब्रँडेड असा ड्रेस पाहिजे.
तुला छोटी गाडी पाहिजे, छोटी गाडी पाहिजे तुला,
छोटी साडी?
छोटी साडी नाही, छोटी गाडी पाहिजे.
छोटी छोटी.
मी काय छोटी आहे?
छोटी छोटी देऊया. चल म्हणा पाच रुपयाची कुरकुरे आणतो तर काय गाडी मिळते तिला, ती देऊया आपण मम्माला किंडर जॉय मधली.
किंडो जॉय पाचवाला किंडो जॉय
तुला गिफ्ट दिल्याशी म्हटलं, तुला गिफ्ट पाहिजे ना, तुला काही पण देऊ.
हुशार आहे. तस
नवऱ्यानं दिल तेच गिफ्ट घ्यायचं असतं, मग तो काय पण देईल, चालेल ना तुला?
तस तसं नसतंय. आता गिफ्ट काय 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 म्हणजे ऑडी ना गाडी कधी बोललो मी?
तू माप म्हणशील मला मग गाडी पाहिजे ना ऑडी पाहिजे, मग पाहिजे असं बोलशील म्हणून म्हणतोय.
हां,
हम्म?
त्या गिफ्टसाठी सकाळपासून भुकं ठेवलेस नवऱ्याला.
तर का बघशील.
हं?
हां,
नुसतं बनवून ठेवलं. वाढ वाढ किती तास झाले मागे लागले. वा.
मगाशी मी आवाज दिला तर ती आता बाहेर तुमचे मित्र आल्यावर काय त्यांना बोलू तुम्हाला या या म्हणून तुम्ही बसलेले बोलत, मग जाऊ दे. मग
म्हणून घरात येऊन बसलेस. तू एसी एवढा वाढवलास, सोळा करून ठेवलास, बर्फ करून ठेवलास खोलीचा.
घरात येऊन तुम मग काय गरम तापलंय मी म्हणून
मग तू तू तापले म्हणून आम्हाला थंड वाटायला लागले ना. हा,
मी तापलंय म्हणून वाढवून ठेवलाय.
रूमचा बर्फ करून ठेवलास.
होय,
होय. बोल बोल, काय गिफ्ट पाहिजे बोल. चल.
काय नाही, मी कोल्हापूरला जाणार आहे, मला शॉपिंगला पैसे पाहिजे
हम्म. अपने को इतनी बड़ी सजा काय को दे रहा है रे तू?
म्हणून. काल मग पा दहा रुपयाची कॅडबरी आणली असती ना तरीच मॅटर विजला असता. मॅटर तुम्ही वाढवलात, मग आता तो सोसायचा कोणी? तुम्ही. बायकोसाठी काय एवढं पण खर्च करू शकत नाही? कधी हो दमवले तुम्हाला मी कुठल्या गोष्टीला?
ठीक आहे ना बाबा, देतो मी तुला, काय बोललो?
आणि असल्यावरच मागतं, नसल्यावर मी नाही मागत कधी.
ठीक आहे,
मग
दे. मला काय देणार गिफ्ट?
मी काय कमवते?
हां, प्रत्येक बायकाचं हेच डायलॉग असतं ना.
हा मग काय, आम्ही घर घरातलं काम करतो, आम्ही बिनपगारी बायका असतो माहिती आहे काय?
फुल अधिकारी, बिनपगारी फुल अधिकारी.
फुल अधिकारी. हां, आमच्याकडे अधिकार सर्व असतात, पण आम्हाला पगार नसतो ना हाऊसवाईफला कधी.
हां, हो हो, असं आहे व्हय.
आणि त्यात त्यात तुम्हाला आमची कामं दिसत नाही, तो तर मोठा मुद्दा.
हो, आम्ही कुठं थोडी बोललो तुला कामं दिसत, तू तुम्हाला कामं नाही दिसत.
मी सांगते, गिफ्ट मागितलं तुम्ही, तुम्हाला समजायला नको की बाबा ही कुठे कामाला जाते का, ही आपल्याला कसा गिफ्ट घेईल, हिलाच आपण काहीतरी सरप्राईज द्यावं, गिफ्ट द्यावा, सरप्राईज.
मग ठीक आहे ना, दरवर्षी नवराच देतो मग. ठीक आहे ना, ह्याच वर्षी सरप्राईज विसरलो विसरलो म्हणजे तुला पण माहिती आहे मला घरातून बाहेर सोडत नाही, हाताला काय झाले माहिती आहे ना.
प्रत्येक गोष्ट सांगून समजायला लागल्यावर कसं, पण प्रत्येक गोष्ट सां सांगून जर तुम्ही आणत असाल तर मग काय काय म्हणजे हे काय सांगा मला.
मग मी चालत जायला पाहिजे असं तुझं म्हणणं होतं. ठीक आहे ना, झाली चुकी बाबा, देतो म्हणलं ना, जा ना कोल्हापूरला जाणार आहेस ना.
नाही नाही, आता दुप्पटीने द्या.
दुप्पटीने म्हणजे दहा रुपयाचं चॉकलेट मागल्या वीस रुपये देणार आहे ना.
नाही नाही,
मग तू सांग किती रुपये द्यायचे, तू सांगशील तेवढे मी दे.
बाबा किती रुपये द्यायचे सांग, तू सांगशील तेवढे. हां, तू सांगशील तेवढे पप्पा मला देतील मग त्यात.
दोन रुपये, सात रुपये.
किती? सात रुपये दे. दोन रुपये अधिक सात रुपये, नऊ रुपये देणार तुला. आता पोरग्याने सांगितलं तेवढंच.
आहे की नाही?
सात रुपये.
किती रुपये द्यायचे?
सतरा.
फक्त सात? सात रुपये ती कुठे कुठे जाणार?
इथं डेटा संपला तर एकोणीसचा मारायला लागते दिवसाला.
दुकानात.
नाही, सात रुपये, सात रुपये.
दुकानात.
अरे फिरायला जाणार आहे.
कोल्हापूरला जाणार आहे मी शॉपिंगला.
मग किती रुपये द्यायचे?
मी बी जाणार दुकानाला शॉपिंग.
तो बी जाणार.
मग तुझं वेगळं पैसे बरं का, माझं वेगळं पैसे. नाही तर पप्पा
माझ्या
मला
एकातच गुंडाळलं.
पप्पाचं वेगळं.
कामाला मला कामाला कुठे घेतात काय कोण? नाही घेणार.
एका एक हात मोडलं ना कसं घेतील बोल बाबू पप्पांना कामाला.
हात मोडला आणि कसं घेणार?
मग कसं घेणार तुम्हाला कामाला?
कसं घेणार तुम्हाला? मग तुम्ही विचार केला का तुम्ही हात मोडलाय बाबा राहून दे, नाही गिफ्ट ह्या वर्षी भेटलं.
तुम्ही काम तरी कसे करणार? हा मग राहू दे, चला नको आम्हाला.
मग नको जायला.
मग नको आम्हाला, आम्ही कॅन्सल करतोय ना बाबू.
नको ग, जा.
कॅन्सल करणार आहे.
आहेत ना पैसे दिलेत ना तुला?
हां, नाही जात आम्ही दोघं पण आम्हाला.
तुझ्याकडेच असतात ना पैसे, मग जा ना तू घेऊन. मला फक्त सांग मी एवढे खर्च केले तेवढे खर्च केले.
कॅन्सल होणार. मग हात कधी भरवणार?
बघ की हात कधी.
चालतंय, चला मग आता बाबू आपण बॅग भरूया.